आणि हे भैया आणि हे भाभी केला तर तुम्हाला मग दाखवता येईल मला. आणि हे भैया आणि हे भाभी अवकातीत राहायचं. मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली, निवडून आली, नाही निवडून आली, मंत्री झाली, अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही. मी माझे पक्ष बदलत नाही, मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही. तुम्ही तुमच्या अवकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते. आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखा. अमरावती जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे, हा गाडगेबाबांचा जिल्हा आहे. जरा नीटनेटके वागा एवढंच बोलते. यावेळेला फक्त व्हिडिओ बनवला आणि तुमची ही भिकारचोटपणा तुमचा हा उघडकीस आणला. आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड काही तुम्ही पडू नका. आणि माया माणसाले फोटो टाकायचा आहे रे बा, यशोमती ताईच्या घरी किराणा दिला, ह्या जर भानगडी तुम्ही केल्या तर तुम्हाला मग दाखवता येईल मला.